शब्दांचे हे विश्व वेगळे क्षणाक्षणाला साध घालते मना न वेडलावती नव्या नव्यारती जगा वेग कथा रङ्गते अदलुख्या शोधिता कविते पौलन वाजते वाचो आनन्दे वाचो आनन्दे पुस्तकले अन्तरङ्ग नमस्कार वाचू आनंदाच्या आजच्या भागात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत फार सोप्पं असतं नाही का शब्दांना कवेत घेणं पण फार कठीणही असतं शब्दांना सोपती बनवणं कवेत घेतलेला एखाद वेळेस हवेत विरत जाऊ शकतो मात्र सोबत कधीच सुटत नाही आणि ती सुटूही द्यायची नसते शब्दांचे जे सोबती झाले शब्दांना ज्यांनी आपला सखा मानलं पावसाच्या टपोऱ्या थेंबाप्रमाणे त्यांनी शब्दांना झेललं आणि त्यांना तरलतेचा एक गंध देऊन कागदावर उमटवलं ते कोणासाठी तर आपल्या सगळ्या वाचक रसिकांसाठी वाचकांसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साहित्य मातेसाठी साहित्य मातेला समृद्ध करण्यासाठी ज्यांनी अतोनात शब्दांशी मैत्री केली ते म्हणजे कविवर्य सुधीर मोघे सुधीरजींच्या साहित्याला वाहिलेला आजचा हा भाग आणि त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेते शंतनू मोघे आणि सुप्रसिद्ध अभिनेता अधोक्षज कराडे नमस्कार, नमस्कार।, नमस्कार। आपल्या दोघांचंही खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आणि सुधीरजींच्या शब्दांनी आपण खरोखर भारावून गेलेलो गेले तीन भाग आणि हा चौथा भागही त्यांच्या लेखनानी त्यांच्या लेखणीमुळे आपण सगळेच जण भारावून जाणार आहोत तुम्ही दोघंही मी आणि आपले वाचकसुद्धा रसिकसुद्धा <laughs> तर सगळ्यात म्हणजे दूरदर्शन वाहिनीवर आपण हा कार्यक्रम करतो आहे आणि या भागाची सुरुवात जी आपण करणार आहोत की जो लेख आपण घेणार आहोत फार फार पूर्वी आपल्याला घेऊन जाणारा सुधीरजींचा एक लेख की ज्या वेळेला रेडिओ दूरचित्रवाणी या गोष्टींची नुकतीच सुरुवात झालेली होती त्यांचा जन्म झालेला होता आणि अशा त्या काळी आपला सोबती कोण आपला साथी कोण तर तो रेडिओ असायचा ती आकाशवाणी असायची ते दूरदर्शन वाहिनी असायची आणि त्या सगळ्या मित्रांवर लिहिलेला एक सुरेख लेख आज तू वाचणारच श्रांतनी दादा सुरुवात करूया आपण नक्कीच ह्या लेखाचं शीर्षक आहे जुना मित्र आज टी व्हीला जे ग्लॅमर आहे ना ते आमच्या लहानपणी रेडिओला होतं रेडिओ घरात असणं हीच मुळात एक प्रतिष्ठेची बाब होती hmm. मग रेडिओ स्टार ह्या वस्तुविशेषाकडे तर अजिम्या ब्रह्म पाहिले ह्याच एका नजरेनं पाहिलं जावं यात नवलते काय माझ्या मते दक्षिण महाराष्ट्रात अजूनही हे ग्लॅमर थोडं बहुत शिल्लक असावं hmm. आता तुम्ही आम्ही कधी आयुष्य तपासून पाहतच नाही म्हणून तुम्ही आम्ही कधी आयुष्य तपासून पाहतच नाही म्हणून नाहीतर आपल्या व्यक्तिमत्वाच्या घडणीत रेडिओ नामक ध्वनी माध्यमा आड लपलेल्या सायलेंट टीचरचा हो हे दोनही शब्द या दोनही गोष्टी सायलेंट टीचर या एकत्र येऊ शकतात <laughs> <laughs> तर ह्या सायलेंट टीचरचा केवढा मोठा वाटा आहे हे आपल्या लक्षात आलं असतं oh. माझ्या आयुष्यातला ऑल इंडिया रेडिओचा पहिला प्रवेश हा खूप बालपणातल्या पुण्यातल्या आठवणींशी निगडीत <laughs> नव्या पुलाखालच्या मामांच्या घरात भल्या सकाळी जाग यायची ती तीन प्रकारच्या नादांनी नव्या पुलावर सुरू होणारी सायकल घंटा मिश्रित वर्द शनिवार वाड्यावरचा आणि परमेश्वराला आर्थ पुकार घालावी तशी हवेत घुमणारी ऑल इंडिया रेडिओची सुप्रसिद्ध सिग्नेचर ट्यून तंबोऱ्याचं ते घनगंभीर गुंजन आणि त्या पार्श्वभूमीवर कुणा अज्ञात वादकानं मोजक्या स्वरांनीशी व्हॉयनवर उमटवलेली ती आर्त मधुर धून पहाटेच्या काळोखात ऐकणं हा एक शब्दातीत अनुभव आहे असं मला आजही उत्कटपणे वाटत रेडिओवरच्या सिग्नेचर ट्यून्स हा ही एक स्वतंत्र आस्वादाचा विषय मग लक्षात येत की ह्या एवढ्याशा लाकडी खोक्यानं हो केवढ्या अफाट रंगीत नाद विश्वाची ओळख करून देत राहण्याचं काम वर्षानुवर्ष निष्ठावंतपणे केलंय काही गायक वादक वक्ते अभिनेते यांची पहिली ओळख ह्या ध्वनी माध्यमातूनच तर झाली मराठी भावसंगीताचा मानदंड ठरलेलं गीत रामायण प्रथम रेडिओमुळेच तर जन्माला आलं वा खासगी भावगीतांची सारी युग ह्याच आधारावर तरली भीमसेन जोशींचा बुलंद स्वर प्रथम रेडिओवरच ऐकला श्रीधर पारसेकर ऐकले भूपाल तोडीच्या एका छोट्याशा धूननं पन्नालाल घोष नावाच्या जादूगराची ओळख करून दिली बेगम अख्तरचा भेटला आहा। बेगम दर्द प्रथम तिथेच भेटला आहा। सरहदी पलीकडले किती गायकवादक दोन घटका पाहुणे झाले आमिर खान हे तर खास रेडिओ ह्या माध्यमाचेच कलाकार असा स्वरभोगी आत्मबग्न कलाकार बिन चेहऱ्याच्या मैफिलीच्या सवंग गर्दीत ऐकण्यापेक्षा काळोख्या खोलीत केवळ रेडिओच्याच मंद प्रकाशात ऐकावा तिथे त्याचे स्वर नुसतेच कानांना न भेटता प्राणांनाही भेटत राहतात <laughs> रेडिओला असणारी केवळ ध्वनी ही मर्यादा मला मात्र त्या माध्यमाची फार मोठी शक्ती वाटते इथे ध्वनीला चाहू सारी डायमेन्शन द्यावी लागतात आणि मग त्याचा परिणाम चौकटीतल्या चित्रासारखा बंदिस्त ढोबळ उरत नाही ऐकणाऱ्याच्या संवेदनशीलतेनुसार बघा ऐकणाऱ्याच्या संवेदनशीलतेनुसार कमी अधिक होण्या इतकी गूढ तीव्रता त्या ध्वनीत असते <laughs> तो एकच वेळी आपल्या कानांच्या पाळीवरही बसतो आणि त्याच क्षणी होतो आहा। आता केवळ श्रोता ही भूमिका संपून पुढे जेव्हा रेडिओशी प्रत्यक्ष जवळीक होत चालली तेव्हा हे अधिकाधिक जाणवत होत नभो नाट्य लेखक कवी गीतकार संगीतकार नट गायक निर्मिती सहाय्यक निवेदक अशा अनेक भूमिकातून सुदैवानं मला आकाशवाणीत मनमुराद बागडायला मिळालं ते सारेच प्रयोग यशस्वी किंवा सुखद होते असं नाही म्हणता येणार ना। सर्व सरकारी क्षेत्रात जाणवणारा अमर्याद थिटेपणा तिथेही पावलोपावली भेटत राहिला पण त्या छोट्या मोठ्या पराभवातूनही जाणवत राहिली ती मूळ माध्यमाची आफाट शक्तीच हो दहा हजार श्रोत्यांसमोर व्यासपीठावर उभं राहण्यास जे आव्हान आहे त्याही पेक्षा मोठ आव्हान आकाशवाणीच्या एवढ्याशा माईकला सामोरं जाण्यात दडलेलं पाहून बोलायचा प्रयत्न केल्यावर जे अनपेक्षित तारांबळ उडते ना तिचा अनुभव इथेही येतो <laughs> दूरदर्शनच्या कॅमेऱ्यासारखाच आकाशवाणीचा मुठभर माईकही भल्या भल्याचं प्रसंगी चक्क वस्त्रहरण करतो थोडासाही उसना नाटकी अभिनिवेश तो माईक खपवूनच घेत नाही <laughs> तो भोकेला असतो सच्चा अकृत्रिम स्वाभाविकतेचा आपल्या <laughs> दैनंदिन आयुष्यात रेडिओ ह्या माध्यमाचं खरखुर अवमूल्य नेमकं कधी सुरू झालं माझं म्हणणं थोडं विचित्र वाटेल कदाचित पण ट्रान्झिस्टर नावाचा उठवय प्रकार अस्तित्वात आला आणि रेडिओ सेट या देखण्या प्रकाराचा घरंदाजपणा ढळला घराच्या बैठकीतली त्याची मोक्याची मानाची जागा गेली आणि उघड्या चौकातल्या म्युनिसिपालिटीच्या गळक्या नळाचे कळ्या त्याला पाठोपाठ दूरदर्शन आणि त्यानं सारं खाजगी आयुष्यच बळकावून टाकलं रंगभूमी चित्रपट आणि आकाशवाणी ह्या तीन तत्वांच्या संयोगातून निर्माण झालेलं दूरदर्शन हे एक प्रभावी माध्यम आहे ही गोष्ट वादातीत आहे पण दुर्दैवाने या सुबुद्ध जाणिवेच्या आधारावर ह्या नव्या माध्यमाचा स्वीकार आपण केला आहे असं मात्र दिसत नाही रेडिओच्या मर्यादा आणि सामर्थ्यांची जशी जा आपल्याला जाणीव नव्हती तशी दूरदर्शनची खरी ताकद आणि धोके आपण ओळखलेलीच नाही लहान मूल नवं खेळणं दिसतात जुनं अडगळीत टाकून नव्यावर जसं झेपावतं ना त्याच बायोबुद्धीनं आपणही वागतो आहोत अहो नाहीतर एरवी आपल्याला कळलं असतं कुठल्याही नव्या आविष्कार माध्यमामुळं पहिलं माध्यम डावललं जायचं काहीच कारण नाही पन्नास पानांच्या छोट्या पुस्तकाची जागा पन्नास कोटींचा भव्य रंगीत चित्रपट नाही घेऊ शकत एका रसाळ कीर्तनाची जागा एखाद्या विराट समूह नाट्याला नाही घेत आहेत <laughs> बळ ज्यासे त्यासते ह्या न्यायानं रंगभूमी चित्रपट दूरदर्शन आणि आकाशवाणी ही माध्यम एक वेळ पूरक ठरू शकतील पण ती पर्यायी मात्र निश्चितच नाहीत आपल्या अंधया मुरदाड रसिकतेने हे नीट समजून घेतलं तर उद्याच्या कुठल्याही येणाऱ्या नव्या आविष्कार माध्यमाचं आपण सोखंद स्वागत करूच पण त्याच्या आहारी मात्र जाणार नाही आपण त्यासाठी आवश्यक तेवढाच वेळ देऊ आणि बाकीच्या वेळात जीवनाच्या इतर अंगांकडेही पाहायला शिकू उदाहरणार्थ रेडिओ नावाच्या अडगळीत पडत चाललेल्या एका जुन्या मित्राची आठवण ठेवू mm. त्यावर जमलेले धुळीचे थर जमल्या झटकून देऊ आणि पुन्हा न साचतील याची काळजीही घेऊ घरातला wow. wow, wow, wow. <laughs> सदस्य म्हणून रेडिओकडे पाहिलं जायचं <laughs> आणि आज आपण जेव्हा मुलांना घरातल्या लहान मुलांना आपण विशेषतः सांगतो की कोणत्याही गोष्टीचं ऍडिक्शन लागून घेऊ नका किंवा व्यसन लागून घेऊ नका तेव्हा ती जुनी पिढी रेडिओच्या व्यसनात असून सुद्धा बंधनमुक्त होती अग्दिकर, हो अग्दिकर, की नाही म्हणजे त्या रेडिओच्या बंधनात अडकली नाही पण तिचे योग्य ते संस्कार मात्र रेडिओचे त्यांच्यावर झाले सकाळी उठल्यानंतर गृहिणी स्वयंपाक घरात गेल्यानंतर सुरू होणारा रेडिओ हा रेडिओ तिचा सोबती राहिला मात्र दिवसभरात तिची कामं करायला त्यांनी तिला मुभा दिलेली आपण घड्याकडे सुद्धा बघायचं नाही हो। आपल्याला आकाशवाणीच्या कार्यक्रमावरून कळायचं की आता हा बरोबर म्हणजे घड्याळाची वेळ तरी चुकेल पण आकाशवाणीच्या कार्यक्रमाची वेळ कधीही चुकली नाही अरे कितीतरी लोक म्हणजे आता आता काही वर्षांपूर्वी पर्यंत दूरदर्शनच्या बातम्या पाहून रेल्वेची घड्याची वेळ इतकं ते म्हणजे तंतोतंत जुळलेलं एक समीकरण होत आणि खरोखर आपल्या सगळ्यात म्हणजे आपण सगळे जण भाग्यवान आहोत की आपल्यावर सुंदर झालेला हा संस्कार आहे रेडिओ आकाशवाणी दूरदर्शन हे मौल्यवान गोष्टी आहेत कायम राखल्या पाहिजे जशी आता सरांनी त्यांची आठवण <coughs> जर का परवानगी असेल तर माझी एक छोटी आठवण रेडिओशीच निगडीत आहे म्हणून म्हणजे माझ्या आयुष्यातली पहिली कमाई जी मी वयाच्या सात वर्ष असताना मला मिळाली होती शंभर रुपये ती रेडिओमुळेच मिळाली होती कारण परभणीला जागतिक पर्यावरण दिनानिमित्त एक कार्यक्रम होता बालनाट्य सादर करायचं होतं अभिवाचन करायचं होतं तर त्यावेळेस मी ते आम्ही चार पाच मुलांचा आमचा ग्रुप होता आणि ते मी सादर केलं होतं आणि त्यावेळेस आकाशवाणीचा पहिला चेक मला मिळाला होता चिरंजीव अधोक्ष गोविंद कराडे शंभर रुपये आकाशवाणीच अजूनही जपून ठेवलेलं आहे इतका रेडिओ आजही आपल्या जवळचा आहे अगदी माझ्याही अगदी सुरुवातीच्या काळामध्ये युववाणी नावाचा रेडिओवरचा जो चॅनल होता त्याच्यासाठी मीही वाचन केलेलं आहे अभिवाचन केलेलं आहे त्यामुळे रेडिओशी नाय एक जुळलेली आहे कलाकारांची जुळलेलीच रेडिओशी जेव्हा जेव्हा जुळते तेव्हा तो कलाकार अजून काहीतरी चांगला करत जातो त्याच्या आयुष्यामध्ये रेडिओ हा सूत्रधार आहे सुधीरजींचा रंगमंची आविष्कार हा तर एक बाज ठरलाच आणि त्यामुळे रेडिओ असो किंवा या सगळ्याच गोष्टी सूत्रधार रूपामध्ये त्यांच्या आयुष्यात आल्या सूत्रधार नावाचा एक लेख गाणारी वाट या पुस्तकामध्ये आहे आणि मराठी गाण्यांबद्दल किंवा त्या एकूणच सगळ्या मराठी वातावरणाबद्दल आपण गेले काही भाग ऐकतोच आहोत वाचतोच आहोत पण हिंदी रचना कशा पद्धतीने त्यांनी केल्या किंवा हिंदी भाषेमध्ये असलेल्या त्यांच्या रचना त्याबद्दलचा हा लेख आहे त्या ऐकूया आपण अगदीच सादर करतो हिंदी कविता सूत्रधार या चित्रपटाच्या वेळी मध्यंतरीची पार्श्वभूमी काहीही ठाऊक नसताना चंद्रकांत जोशींनी मला तूच लिहि किरी एखादं हिंदी गीत असं म्हटल्यावर मी चकितच झालो मी हे करू शकेन असं चंद्रकांतला का वाटलं असेल आणि प्रिया सुधाच्या वेळी आमच्या दोस्त कंपनीलाही आपल्या हातून स्वतःलाही अनपेक्षित असं जे जे काही घडतं ते कोणीतरी आपल्यावर दाखवलेल्या विश्वासातूनच घडतं अशी माझी हळूहळू खात्रीच होत चाललेली आहे ह्यापूर्वीच्या काव्य आणि गीतलेखनाच्या वाटचालीत शब्दांचा वेगळा विचार ही गोष्टच माझ्या निर्मिती प्रक्रियेत नव्हती मी फक्त गाण्याचा प्रसंग व्यक्तिरेखा तिची मानसिक आंदोलनं आणि त्या व्यक्तीची आविष्करणं संस्कृती यांचा विचार करू लागायचो आणि गाणं फुलत जायचं आजही लेखनाची ती सहज स्वाभाविक एकमेव प्रक्रिया माझ्या पुरती आहे पण त्या दिवशी प्रवासात ये श्याम के रंगीन साय या गीताचा विचार करताना माझी पूर्वी कधीही न अनुभवलेली त्रेधा सुरू झाली नायक नायिकांच्या व्यक्तिरेखा त्यांची मनोगत राहिली दूर आणि निर्जीव हिंदी शब्दांचे अर्थशून्य कळपच्या कळप मस्तकात आडवे उभे हवे तसे धावू लागले परिणामी डोकं गरगरू लागलं खरं म्हणजे चक्क दुखू लागलं मी इतरांना डोकेदुखी आणू शकतो ही गोष्ट नवी नव्हती पण आपल्यालाही निदान दुखणे इतपत डोकं आहे ही नवी जागृती झाली हिंदीवर आपलं कितीही प्रेम असलं तरीही ती आपली भाषा नव्हे एखादा बरा मुखडा सुचणं म्हणजे हिंदी कवी होणं नव्हे तस्मात हा व्यर्थ खटाटो पुरे झाला त्यापेक्षा परत मुंबईला जाताच वसंत देव साहेबांकडे जाऊ आणि हा हा मुखडा पुढचं सारं गाणं साकडं त्यांना घालू mm. निर्णय होताच दुसऱ्या क्षणी मी लक्झरी बस मध्ये लागलो पण पुण्यात घरी येऊन वाफाळलेल्या गरम गरम पाण्याचे तांबे मस्तकावर पडू लागतात जणू किमयात झाली पाठलाग सोडून दिला की आपणहून अर्जवानं निकट येणे हा सखी विशेष कविता सखीनही पाळला आणि पाहता पाहता संपूर्ण गाणं मनात जुळत गेलं ये शाम के रंगीन साय कहीं कही खो न जाए ये शाम के रंगीन साय कहीं खो न जाए उदी उदी घटा झिलमिलाती हुई भीनी खुशबू हवा से छलकती हुई एक जादू सुनहरी सी छाई हुई एक जादू सुनहरी सी छाई हुई महकी फिजाए हाँ इसी शाम में हमको सब कुछ मिला एक किनारा मिला एक घर भी मिला अध खिला मन खिला राज उत्तक का खुला कैसे छिपाय ये हशी श्याम जीवन में आबाद हो जिंदगी प्यार का गीत संवाद हो ना गिला हो ना शिकवा न हो, है गीताच्या मुखड्याची चाल तर शब्दांबरोबर सुचली होती त्यामुळं नंतर पुढची सारी कडवी मनासारखी स्वरबद्ध व्हायला काहीच प्रयास पडले नाहीत हे गाणं हाताशी आलं म्हटल्यावर मी दुसऱ्या गाण्याचा विचार सुरू केला प्रियसुधाच्या वेळी एक हिंदी गीत मी लिहिलं होतं त्याला चालही लावली होती आणि भूतीच्या छोट्या छोट्या वर्तुळात ते गाणं तसं आवडतही होतं सूत्रधारमधल्या प्रसंगालाही ते शब्द चांगले जुळत होते असं वाटलं म्हणून मी ती कविता चंद्रकांत आणि विजय दोघांनाही ऐकवली त्यांना ती मान्य झाली म्हटल्यावर साहजिकच पुन्हा एकदा हिंदी प्रसंग वेदनेतून जाणं टळलं म्हणून बरं वाटलं पण त्याचबरोबर मी हेही स्वतःशी ठरवलं की ही कविता आधीची असली तरी तिची बहुपरिचित चाल मात्र इथं ठेवायची नाही ह्या नव्या चित्रपटाच्या प्रसंगानुसार तिचा वेगळा विचार करायचा त्या दिशेनं मनाचा शोध चालू ठेवला आणि एके दिवशी ती ही चाल सुचली आणि त्या नव्या स्वरांमुळे त्या शब्दांनाही एक नवी टवटवी आली या कवितेत जे म्हटलंय ते चित्रपटाच्या कथेशी जुळणारं असलं तरी ते प्रामाणिकपणे तेव्हाच माझंच मनोगत होतं पण केवळ मनाचं चिंतन म्हणजे कविता नव्हे तिचा आकृतिबंध आणि त्यातला शब्दविचार हा नीट नसेल तर त्या चिंतनाला काव्यरूप येऊच शकत नाही इथं ते बऱ्यापैकी साध्य झालंय असं वाटतं एका हिंदी भाषिक व्यक्तींनी हे काव्य ऐकून दिलेली प्रशस्ती हुरूप वाढवणारी ठरली लगता है कि आपने सिर्फ हिंदी उर्दू में लिखा है ऐसा नहीं सोचा भी है परछाई से आंख मिचोली होती है क्यों प्यासी रहकर प्यास कफन में सोती है या उड़ी अची थोड़ी बहुत साक्ष्य पटौती आता परछाईचा उल्लेख केलास म्हणून आणि खर तर म्हणजे हिंदी उर्दू प्रकारची रचना करणं आणि कोणत्याही म्हणजे इतर भाषिक कोणत्याही कलाकाराला हिंदी आणि उर्दू मध्ये रचना करताना जो विचार करावा लागतो तर तो, तो विचारापासून त्या भाषेची सुरुवात होते आणि मग ती भाषा तुला मुखोद्गत होते म्हण किंवा तू ती लिहि सहज येते तर त्याने सगळा तो प्रवासच दिला आहे की त्याचा प्रत्यय आला आपल्याला आणि साहिर रुधिअन्वींच्या ताज या रचनेवरनं त्यांना ऍक्च्युली उर्दू शिकण्याची जास्त उर्मी प्रकट झाली किंवा इच्छा प्रकट झाली म्हणजे साहिरजींच्या ताज या रचनेला ऐकल्यानंतर किंवा ताज ही रचना वाचल्यानंतर सुधीरजींना उर्दू भाषेबद्दल अजून त्यांची गोडी निर्माण झाली किंवा इच्छा प्रकट झाली किंवा उर्दू भाषा आपणही शिकावी आणि साहिर लुधियानवींच्या परछाया या रचनेचा अनुवाद हा सुधीरजींनी केलेला आहे तर तोही खूप छान असा आहे या निमित्ताने हिंदी रचनेचा उल्लेख आणि सूत्रधारचा उल्लेख आला म्हणून ही एक छोटीशी माहिती मला सांगायची होती सुधीरजींच्या कविता हा एक वेगळा अभ्यासाचा विषय होऊ शकतो कारण अगदी सोपी वाटणारी एखादी गोष्ट एखादी भावना किंवा एखादा विचार हा त्यांनी कवितेमध्ये ज्या पद्धतीने गुंफलेला आहे आणि मुक्तछंदामध्ये म्हणा मुक्तछंदामध्ये जास्त वेळा त्यांनी तो गुंफलेला आहे तर अशा अनेक कविता आपण वाचनासाठी काही भाग घेत होतो आत्ताही घ्यायचे आहेत आणि त्यातली आता कोणती कविता शंतुलना दातू वाचणार आहे एक फार माझी आवडती कविता आहे ती मी तुमच्या समोर सादर करतो पण त्या अगोदर मुक्तछंद हे ना नाव आलं म्हणून मी सांगतोय सुधीर काकाच्या घराचं नाव मुक्तछंद होतं वाव त्याच्या बंगल्याचं नाव मुक्तछंद होतं वा ही पण एक फार म्हणजे आवडती कविता आहे मित्रा एका जागी नाही असे फार थांबायचे मित्रा एका जागी नाही असे फार थांबायचे नाही गुंतून जायचे नाही गुंतून जायचे दुरातल्या अदृष्टाशी तुझी झाली आण भाक दुरातल्या अदृष्टाशी तुझी झाली आण भाक तुझ्या काळजात एक अर्थ छळणारी हाक रक्त इमानी तयाने असे नाही भुलायचे नाही गुंतून जायचे नाही गुंतून जायचे घट्ट रेशमाची मिठी तुला सोडावी लागेल घट्ट रेशमाची मिठी तुला सोडावी लागेल जन्मगाठ जीव घेणी तुला तोडावी लागेल निरोपाचे खारे पाणी दिसू न द्यायचे नाही गुंतून जायचे नाही गुंतून जायचे होय कबूल होय कबूल तुलाही हवा कधीचा निवारा होय कबूल तुलाही हवा कधीचा निवारा गर्द झाडांची सावली आणि चंदनाचा वारा पण पोरक्या उन्हात सांग कोणी पोळायचे नाही गुंतून ना जायचे नाही गुंतून ना जायचे मित्रा एका जागी नाही असे फार थांबायचे नाही गुंतून ना जायचे नाही गुंतून ना जायचे या कवितेमध्ये तत्वज्ञान दिलंय त्यांनी आणि ते फक्त आपल्याला सांगण्यासाठी नाही ते स्वतः तसे होते म्हणजे अनेक मुलाखतींमधनं म्हणा किंवा अनेकांकडनं ऐकली गेलेली गोष्ट म्हणजे कुठेही फार गुंतायच नाही हे त्यांनी स्वतः अनुभवलेलं होतं कवितेत त्यांच्या एका कवितेत नाही का ते म्हणतात जो दिसतो तुम्हा तुम्हा, तुम्हा तुम्हा तेवढाच तेवढाच मी मी नाही जो दिसतो नाही बघण्याला तुमच्या नसो वर्जिक काही <laughs> <वा, वा, वा। laughs> तर तसं आहे सगळं तू अगदी करेक्ट मुद्दा पुढे आणलास हे जे कवितेत जे तत्व दिसतात वाचताना तो आयुष्य जगत असताना ना खूप तत्वानीशी जगलं म्हणजे जी गोष्ट आवडते ती करणारच जी गोष्ट पटत नाही त्यात कुठलीही तडजोड करायची नाही साफ नकार देणे याला पण घटच लागतात म्हणजे मला असं नेहमी वाटत की प्रिन्सिपल्स आर नॉट टू प्रिन्सिपल प्रिन्सिपल्स आर नॉट ट्रू प्रिन्सिपल्स अनलेस दे कॉस्ट यू समथिंग त्यामुळे जेव्हा तुमची परिस्थिती नसेल तेव्हाही न पटलेलं किंवा आपलं ह्याच्याशी काही मतभेद असेल तर मी ते काम करणार नाही किंवा अशा सगळ्याच गोष्टींमध्ये ना तो खूप तत्वानिशी जगला oh, oh. आणखीन एक गोष्ट काही काही लोक करिअर ओरिएंटेड असतात oh. काही काही लोक मनी माइंडेड असतात सुधीर काका किंवा बाबा हे सगळे लोक असे होते ना ज्यांनी जीवन ना, संपूर्णपणे म्हणजे सगळ्याचा आस्वाद घेत पुढे गेले त्यामुळे ते अधिक अधिक समृद्ध होत गेले त्यांच्या प्रवासातही oh. म्हणजे इतरांमुळे झाले ते झालेच पण स्वतःचे oh. व्हॅल्यूज एथिक्स इतके स्ट्रॉंग आणि करेक्ट जागेवर असताना ना तुम्हाला इतर कोणाचीही मदत लागत नाही oh. तुम्ही स्वयंभू होता oh. oh. आणि तसेच ते जगत राहिले yeah. छंदात कला निर्माण करणारा माणूस हा स्वतः मात्र एक प्रखर भूमिका घेणारा असू शकतो आणि ते तसं असलं तरच काहीतरी वेगळं आणि का? खरच तेच वेगळे पण असतं म्हणजे त्याची युनिक स्टाईल जी होती ती फक्त त्याच्या खाण्यापिण्याच्या आवडीनिवडींमध्ये किंवा त्याच्या ड्रेसिंग सेन्स मध्ये नसून त्या तिथपर्यंत मर्यादित न राहून त्याचा विचारच बेसिकली असा असल्या कारणानं तो वैचारिक दृष्ट्या फार सक्षम होत त्यामुळे आय आय एम व्हेरी ग्लॅड किंवा हे माझं मी भाग्य मानतो की त्याचा इतका जवळून सहवास मला लाभला पूर्व <laughs> <से> संचित <laughs> पण तुझ्याकडनं हे सगळं जाणून घेताना सुद्धा खूप छान वाटलं आम्हाला आणि त्या आठवणी पुन्हा एकदा की तुमच्या ह्या संधीमुळे पुन्हा एकदा सुधीर काकाला मला नव्याने अनुभवता आलं आणि त्यासाठी तुमचे खरच खूप खूप आभार तत्वज्ञानाचा आपण विषय आत्ताच बोललो किंवा त्याचा उल्लेख झाला पण तत्व हे नेहमी कसं असावं तर ते ओंकारासारखं असावं अनादी असावं अनंत असावं आणि ब्रह्मांडाची निर्मितीच जिथून झालेली आहे ज्या नादातून झालेली आहे किंवा आपण करत असलेली प्रत्येक गोष्ट ज्या नादातून प्रकट झालेली आहे तो म्हणजे सर्वस्वी आणि सार्वभौमिक असा तो ओंकार आणि त्या ओंकाराची रचना करताना सुद्धा त्यांनी तो ओंकार किती सुंदर तटस्थपणे पाळलेला आहे तर मला वाटतं की ही कविता सादर करूनच या सगळ्या सुधीर मोघे सिरीजची वाचू <laughs> आनंदाच्या कार्यक्रमामध्ये आपण सांगता करावी तुम्ही दोघंही या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल आपले आधीच मी आभार मानते सगळ्या वाचकांकडनं सुद्धा आणि ओंकार सादर करूया आणि एका नव्या प्रवासाची सुरुवात करूया आम्हाला देखील पुनः प्रत्ययाचा दिल्याबद्दल परत खूप खूप आभार खरस मला आभार मला सुद्धा मनापासून कारण जसं आता आपण मगापासून बोलत होतो की सुधीर सर तुलाही अनुभवायला मिळत आहेत है। मलाही अनुभवायला मिळत आहेत आणि हे खरंच माझ्यासाठी हे जे शब्द आहेत ह्या ज्या रचना आहेत ह्या एक कलाकार म्हणून आपल्या रादर सगळ्यांसाठीच खूप समृद्ध करणारे आहेत हे म्हणजे कुठल्याही वेळी आपल्याला दैनंदिन आयुष्यात सुद्धा कुठल्या तरी प्रसंगात येऊन काहीतरी शिकून जातात आणि आपल्याला समृद्ध करून जातात अशा या रचना आहेत म्हणजे बघ ना ओंकार अनादी ओंकार असो किंवा रिसेंटली काही वर्षांपूर्वी जो देऊळ चित्रपट रिलीज झाला त्याच्यामधलं कुठल्या वेशी कुठल्या रूपात देवा तुला शोधू कुठे असेल म्हणजे दोनही वेगवेगळ्या प्रकारच्या रचना इतके प्रतिभावान कवी लेखक संगीतकार गीतकार आपल्याला परत अनुभवायला मिळतात हे आपलं खरंच खूप मोठं भाग्य आहे रे मी खरं तर पर... सुरुवातीला आपण नेहमी करत असतो पण तरी मला वाटतं की या संपूर्ण सिरीजची सांगता करताना शेवटी त्यांनी जसं जो दिसतो तुम्हा तेवढाच मी नाही त्याच्यामुळे त्यांना ता त्या ओंकारात पाहण्याची एक थोडीशी थोडीशी प्रयत्न आपणही करूया आणि ओंकार सादर करूया सादर करूया आणि तुझंही खूप खूप मनापासून कौतुक खूप छान एक्झिक्यूट करते खूप मनापासून कौतुक आणि खूप भरभरून आभार त्याचे की तो आ, या सदरामध्ये सामील झाला नाही मला सामील करून घेतल्याबद्दल सगळ्यांचे आणि खूप आभार खूप खूप धन्य सादर करतो ओंकार अनादि अनंत अथांग अपरंपार नाद ब्रह्म परमेश्वर सगुण रूप साकार स्वर समूर्त स्वर माया स्वर प्रकाश स्वर छाया उत्पत्ति स्थिती विलयो स्पंदन स्वर झंकार ओंकार अनादि अनंत अथांग अपरंपार स्पर्श सूर श्रवण स्वरगंधित आश्वासन सूरस्पर्श सूर श्रवण स्वरगंधित आश्वासन तिमिराचा गर्भी स्वर तेजोमय हुंकार ओंकार अनादि अनंत अथांग अपरंपार सूर साध्य, स्वर साधन सूर रूप स्वर दर्पण सूर साध्य स्वर साधन, सूर दर्पण स्वर भाषा स्वर स्वरविश्वाकार स्वर ओंकार अनादि अनंत अथांग अपरंपार सप्त सूर स्वर्ग सात सप्तसूर स्वर्ग सात स्वर सांत्वन वेदनांत सुख निधान संजीवक शाश्वत अमृतधार ओंकार अनादि अनंत अथांग अपरंपार नाद ब्रह्म परमेश्वर सगुण रूप साकार वा अनादि अनंत अथांग अपरंपार